नमस्कार मित्रांनो, कोणी आपले पैसे घेतले आहेत आणि आता ते परत करत नाहीत, तर कायदेशीर मार्गाने पैसे परत मिळवण्यासाठी सर्वप्रथम त्या व्यक्तीला कायदेशीर नोटीस पाठवा आणि 15 दिवसाचा अवधी देऊन त्या व्यक्तीकडे 15 दिवसात पैसे परत करण्याची मागणी करा. आणि नंतर त्या व्यक्तीकडे व्हॉट्सअप चॅट किंवा पैसे दिलेल्याचे बँक ट्रान्झॅक्शनचे पुरावे आणि त्यांचा काही रिटर्न एक्नॉलेजमेंट असेल तर ते पुरावे जतन करा. त्यानंतर आपण सिव्हिल सूट दाखल करून किंवा जलद गतीने पैसे मिळवण्यासाठी CPCच्या ऑर्डर 37च्या अंतर्गत समरी सूट दाखल करून पैशाची मागणी करू शकता. त्यानंतरही जर पैसे मिळाले नाही तर आपण 420 कलम IPCच्या किंवा BNSSच्या 316(2), 318 आणि 319च्या अंतर्गत फसवणुकीचा, विश्वासघाताचा गुन्हा दाखल करू शकता. आणि मित्रांनो, जर त्यानंतरही पैसे मिळाले नाहीत तर आपण लोक अदालत किंवा मेडिएशनद्वारे जलद गतीने पैसे मिळवण्यासाठी दाद मागू शकता. लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुमचे पैसे गेले असतील तर पैसे मिळवण्याचा तुमचा अधिकार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.